सकाळचे 11 वाजलेत आणि ऊन तर एवढं तावायला लागले ना, मध्ये आठवडाभर बरं वाटत होतं, ऊन कमी होतं, पण कालच्यापासून ऊन इतकं जाणवायला लागलंय की परत उन्हाळाचा असल्यासारखंच वाटायला लागले. भयंकर ऊन असं जाणवतंय आता. आंबं काढायचेत, काल काय काढणं झालंच नाही, पाखरं सगळं पाडून खाली खराब करायला लागलेत. बापू बसलाय गेम खेळत मोबाईलवर, लय दिवसातनं खेळतोय आज आणि त्याचा मूड नाही रानात यायचं. म्हणलं चला का ग इकडे येऊन बसली.
घरासारखं बस वाटत नाही ना.
आंब काढायला जावं म्हणलं होतं पण बापू म्हणतोय थांब, बसलाय गेम खेळत मोबाईलवर आज.
ऊन लागतंय, ऊन लागायला लागलं म्हणलं का अगं बाई, चप्पल कशाने उचकटले का काय?
हा
काय नाही का
कुत्र्याने तोडले असन. नाही ना, नाही वरची डिझाईन झाली, काय होत नाही.
मनाने काय चपल्या नका लावू काय खरं.
आंब काढा म्हणलं होतं का, पाखरं काय ठेवा ना ती,
सकाळी विचार घालून अर्धा अर्धाच घालून.
ते रोजच चार चार अर्धा अर्धा गव्हायला लागले ते. आणि पहिलं वाऱ्यानं पडलेलं आणून ठेवलं तर ते सुकायला लागलं, पिकलंच नाही तर
तू करून दे म्हणले तसलं काल करून दिले मग आता तुझीच आपली कवा बी काढ.
ते काढायची वय.
करून ठेवलंय काल तिथं बाहेर. बस वाटत नाही घरात काम झाल्यावर ग, झाडाखाली बरं वाटतं.
उकडते ग लईच.
दम निघत नाही.
मला काहीच नाही आज बांधायचं सावलीला.
पाणी दावून घे.
लय लवकर बी पेत नाही त्या बघ पाणी.
वैरण खाली अशी साधी जनावर उशिराच पिते ती जरशी
जरशी पेते ती बाई दिवस उगवायला.
पिते ती. बसली उगाच आपल्या इथं घरात काय बस वाटेना म्हणून आली इथं लिंबाखाली. रोज टॅपाच आहे माझा इथं,
हो रोज येऊन बसती.
मला घरात बसूच वाटत नाही.
यायची होती घरची, काय झालं ते काय माहिती. आईन तात्या नांगरायचे म्हणली होती आज.
येते लय ट्रॅक्टर लोकांचा मिळले तर बरं, उशीर लागत मिळायला. होय म्हणली तर एखादी येत नाही, ती काहीतरी अडचण सांगते ती पण.
हा तेवढं आहे.
होय म्हणलं म्हण काय आपल्या घरचं आहे का, पटकन यायला लोकांचं हाताने यायचं म्हणल्यावर. होय म्हणलं एखादा काहीतरी अचानक काम निघले की राहू दे आज नाही उद्या म्हणते ती, नाही तर दुपारनं असं म्हणते ती.
तसं बी आहे ग.
येते लय अजून मिळाला कुणाचं तर.
अगं 1.5 महिना झाला मिळतोय ट्रॅक्टर तर.
यांच्या मागं काम होतं पळापळी त्यामुळे राहिलं. आता येईल आज उद्या घ्यावं लागेल करून पावसाच्या आधी.
ते सिंगल पलटीचा
काल म्हणले होते जाताना उद्या यायची, पण अजून काय पत्याच नाही.
काय माहिती मग.
बसली वाट बघत
ट्रॅक्टर नसला तर मग यायच्या बी नाही त्या.
आल्या तर म्हणलं गप्पा माराय बरं होईल म्हणून बसली वाट बघत.
चालतंय मग, मी घेते गुरं पाणी पाजून.
जाऊ जा जा.
जेवण करायला.
येते गुरं पान दावल्यावर हाका मार.
बरं चल.
मला घरात बस वाटत नाही बाय, बरं वाटतं झाडाखाली.
कुत्र्यांचा कालवा तिकडे गेले ती का गं?
त्याला टाकले भाकरी गटवणी खाल्ली भाकर, बसला निवांत झाडा.
गट्टू नाहीच घर सोडत पण ती.
ते होतं घरामागं बोलवल्यावर आलं आणि त्याला टाकली भाकर, त्यांनी काय खाल्ली नाही बाय.
अगं काहीतरी करतात माणसं तिकडे पाच सहा.
कुठं मलचिंग हातारली
हो नाही, रानात आहे ती त्यांच्या. मला वाटलं त्यांनाच कुत्री बघते ती काय.
नाही, तिकडं काहीतरी रानात काम चालू आहे.
पाऊस पडेल का नाही का आई यंदा?
अजून तर कडक उन्हाळ्याच वाटायला लागला आज तर.
आज तर बघ ना लईच ऊन लागायला लागले.
येईल म्हणलं पाऊस, रात्री जा लावत होत्या तर काय आशा केली, शेवटी आलाच नाही. लई जा लावत होत्या रात्री. येईन ह्या 2-3 दिवसात पाऊस
वाटतंय मला बी दरवेळेस 4 ते 6 तारखेपर्यंत पाऊस पडतो आणि 7व्या तारखेला आपल्याला कधीच पाऊस पडत नाही, 7-8ला.
येईल. पाणी कमी येईल ते तर माणसाला पाहुण्याची वाट बघत नाही, पण पावसाची वाट बघताय.
हो तेवढं आहे अगं.
पण पाऊस लयच वाट बघायला लावायला.
पाणी पण यंदा लईच कमी आले ती ग सगळ्यांनाच.
मग काय तर, आमच्या तर लय रानाला सांडाय पाणी लागतं. पाऊस नाही लवकर पडला तर अवघड आहे लय.
माणसं आहे ती. पहिलं आम्ही आणायचो इकडून तिकडून, तसं आता येऊ आणून वापरण्यासारखं नाही की गाई पाणी किती लागतंय.
रोजची रोज पाणी भरावं लागतंय 2 बेलर. आता तर तिसरा वाढला.
3000 लिटर नुसतं पाणी लागतंय घरालाच.
हा लागतंय आता माणसं येते 7-8-10 आंघोळीला, सांडायला, लांडायला. धुणं असतं लय मोठं.
चल मी येते गाईसने पण.
पाणी मला भांड्याला बी लय लागतं.
गाईसने बांधते आता पाणी पाजून.
आबाळ आलेले, अचानकच वारं करून सुटलं. काय झालं ग? काय झालं ग?
बघ की तिकडं कौतुक
पतंग उडवतंय.
स्वतः काय होय ती आंब काढाय केलंय. आज इतकं ऊन लागत होतं की दुपारी आंब काढाय जाऊच वाटलं नाही आणि आता वाऱ्याने धावपळ केली, पण गेला आता वार.
चला, अचानकच अगं दोन ढग होत आहे, दोनच. आपण खाली येईपर्यंत तर झालं आबाळ. कसलं आबाळ आले. तिकडं पाऊस चालू झाला.
अरे कशाला खराब करतो बापू, मला इना करून तू आरडायला होतं का नाही मला बघतो.
तुटल ती.
हा आता मला घाल की त्याच्यात. सगळ्यात उंच तू आणि माझ्यापाशी काय होतं म्हणतो हे का ना?
या की हो.
नाही, तुझ्यापेक्षा उंच झालाय तू आता.
नाही.
मग काय कसलं करताय लागलं पाऊस जा जा काढ जा पुढे जाऊन जा.
कसलं आबाळ आलंय. आता वारं सुटायला लागलं बघ, वारं नव्हतं इतके.
हा वार सुटायला.
कधी बी कामाला आळस करायचं नाही, कुठल्या करायचं नाही, पण असले बाहेर निघायचं नाही वाटत.
जिसक्यानं खाली जाईल सावकाश. पडलं की मारे. वरचं वरचं काढ, खालचं खालचं येतात हाताला बापू, वरचं काढ.
ए, सर ए
हो खो पाडला.
नाही तू ऐकणारच नाही.
काढ आता, काढ वर झालं नाही.
आहे ते पाठीपाशी बसून काढ तेवढं आपण.
ए चला उरका पटकन.
अयो आंबा किती पडलं.
मग वार आहे.
इकडे कसलं आबाळ आहे आणि इकडे काहीच नाही. इकडून सगळं आबाळ आलंय.
काढू लाग, काढू लाग,
अरे ग बस की मारतोय का मला?
काढू लाग की. ए बारक बारक.
बाप्या वरी जाऊ नको.
हे अजिबात ऐकायचं नाही, वरी चढायला लागले ऐकतच नाही.
आता छोटा बारीक असतो बघा शेतकऱ्याला.
आई ह्याला एकदा आपटू दे खाली चांगलं, त्याशिवाय जिरायची नाही हल्दी. चढू दे आपटू दे.
आता म्हटलं काढता का तुम्ही? कसं काढणार म्हटलं?
मीच गेली इकडं.
किती हसेल मध्ये थोडंच असेल.
ह्या ते कुठे माझ्यावर सरकव पटपट टाकतो.
ओ आई वरी चढतोय सांग की अगं त्याला हो हो फांदीवर.
माहिती त्याच्याकडे हातात वरण काढतो. बघ बस सकाळ काढू चल.
नाही नाही काय नाही.
चल तू ऐकायचं की सकाळ अजून आपण काढायचं काय शाळा बिळा नाही काय नाही. चल
आम्ही नाही घ्या घ्या.
बाब्या थोडं ऐकावं. चल चल बरं करताय लागलं.
आलो 2 मिनिटात तिथं सगळं आंबा तोडून.
बाळा सकाळ बी आपणच काढायचं. बाब्या आता लय कडकडायला लागलं. उतर चल मी चालली. बस चल पटकन उतर. पुन्हा अजून येऊ रे बाळा.
तर पाटी भरली. चला चला आता बस, एक दोन आंबे राहिले त्याला मी कुठं करतो.
चला जाऊ दे, त्याला काय करायचं करू दे. आपण गेलो की आपल्या पुढे येणार आहे.
चला आता आबाळे आले, चला घरी जाऊया.
अरे आता ती वज माझ्या अंगावर ठेवतो काय? अरे
ते नुसतं येड आहे.
येडत हाय नाही तर.
आहे इकडं काहीच आबाळ नव्हतं, आता आपल्या डोक्यावर होतं.
हा
कुठं पोचलं बघ,
तिकडे गेलं पाक.
काही दिसेना आता. अरे ग बस के
बाकी आता हान तू मार खायला आलाय बरं का आता.
येड त्याच काटून हाणावं त्याला कुठलं.
चला चला पुढं पाऊस आला चला.
आणि इकडं बघ, इकडचं सगळं आबाळ गेलं तर परत वापस आला आहे अजून.
आता ते तसंच असतं आता.
तुला म्हणलं का नाही 4 तारखेपासून 6 तारखेपर्यंत पाऊस पडतो म्हणजे पडतो, दरवर्षी झालं. पडला तर चांगला तरी पडावा पेरण्या सारखा.
पडल एक दोन दिवसात चांगला पडल. आज काय पाऊस येत नाही पण आपल्याकडे.
नाही येत काय सांगावं, जिजा बघ कसं चमक.
बघ की आभाळ तर गेलं मेन जे होतं तिकडं. संध्याकाळी आला तरच.
हा
तिकडे पाऊस चालू आहे अगं.
कुठं ग?
तिकडे बघ की.
समोर नाही इकडं.
हा, आणि तो तो थवा एक पलीकडे मोठा थवा आहे अगं ते पुढं पुढंच पक्ष्यांचा पावसात
कशाचा? अगं असल्या वाऱ्यात त्यांना उडायचेच नाही, तिरकं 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 उडत जात त्यांच्या घरच्याकडे.
दिसत नाही आता इथं, पण हाय लय मोठा.
आजीने घर गाठलं.
पटापटा पाऊस नाही येत पण आता तरी नाही येत.
तिला ना कडकड्याची लय भीती वाटते.
ओके, एक एक टिपका पडायला लागलाय.
पडायला लागला आता आधीच आपण.
चला, पाऊस एवढा आला की इथं धब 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 आवाज येतोय. इकडे बेंदूजवळच आहे पाऊस, लय नाही लांब. आणि इथं एक टिपका नाही अजून.
मी तुला म्हणत होतो, तूच मला मग बोलायचं. बाई तू पोचस तर ते आपल्याला पाऊस येणार. बाई तू पोचलो की पाऊस येणार.
म्हणूनच चल म्हणलं कसलं
तुम्हाला सांगतोय आपण घरी येस तर
पाऊस इथं आलाय बेंदू, तेवढा आवाज येतोय.
नाही तुझ्या एवढे कर हा, मी बसायला लागली होती, आता माझी कंबर मोडली असती. बरं माझं लक्ष गेलं, कशाला स्टूल काढला खाली
द्यायची असते का असं रप हानती का तरी बघ तर मी असते तर धपटून काढला असतं मला.
कवा हाणलं का बाई तुला?
हा नका वार पडते. ओके, नकाच वार पडलेली ती काल.
मांजर आहे काय नका वापर.
नुसतं ती गेम खेळत होती आणि ती हे करत होती.
बघ हे आलं का
नका आहे ती का बघ मला.
आला पाऊस आहे.
होय.
अगं ही गट्टू तिकडे गेलाय आता पावसात.
त्याला मजा वाटती पावसात भिजायला. लय पाऊस आला की पळत येत माघारी.
गट्टू
सगळं तिकडला लेडबड होऊन येते.
ये माझा गट्टू.
आता चांगला जोरदार पाऊस.
हो
तिकडे काय लागली कुत्री?
चटई चटई.
पडशील सावकाश.
गेलं.
आता कशी पडणार बरं ती? काय आता फरशी आहे काय इथं?
पाय चमकल्यावर कशा अडकल्यावर नाही होय पडत.
इकडं आबाळ काहीच नाही आणि इकडं आबाळ कसलं.
विहिरीत मला तरी काम पळा येणार काय आहे पाठी. आता एक तासभर राहिले की नांगरटी करायला उभे करायला
आयडल.
वाईटच करायला.
पाऊस आला रे चांगला, ढग नाही, चांगला चालू झाला आता पाऊस.
बाकी घरात नाही की बाळा.
चांगला पाऊस जर झाला चालू तर पेरण्या होत्या का नाही काय?
आता पेरण्या व्हायसारखा होतो.
नाही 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 नाही, होय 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 बाबा गार लागतंय.
पेरण्या व्हायसारखा झाला आता.
झाला ना.
पण लोक राणा माळा ह्यांना अवघड आहे, वारं पावसाने बेकार आहे.
आई, देख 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 देख.
वारं कावदान लय आहे. पाऊस तर बघितला का कसला.
वाऱ्याने पाऊस उडून चालला.
लांबचं बघ की झाडं बिडा काही दिसेना, ते पांढरा शुभ्र दिसायला लागले.
हा
हो हो. ए, माझी क्रिकेट ही होते, भारी होती, भारी होती.
पावसाळ्यातला पहिला पाऊस.
पावसाळ्यातला.
पहिला पाऊस.
हा, तसंच म्हणायचं. 4 तारखेपासनं 6 तारखेपर्यंत पाऊस आपल्याला पडतो म्हणजे पडतोच. दरवर्षीचा अनुभव आहे.
नाही,
काय नाही, मध्ये मध्ये.
पण गेल्या वेळेस ह्या टायमात पडला एक दोन दिवस आणि परत पाऊसच नाही वर्षभर.
हा, पुन्हा वर्षभर पाऊसच नाही. जिम जिम कधी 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 झाली. बरोबर.
आता मस्त पाऊस येईल. ह्या वर्षी बंद भरलं का मागच्या वर्षी?
बरं झालं आता. आता काय माहिती रे, गेला की अरे, पण निवळलं पांढरं दिसायचं पलीकडे, ते आता
<laughs> मागची
येईल येईल ते आता येतात.
निवळलं.
थांब, 1-2 मिनिटात येईल परत पाऊस.
जिम जिम झाली.
झाडांची आंघोळ झाली. असं खाली पाणी उतरलं त्याला म्हणतात झाडाची आंघोळ झाली. तो
हा, आणि पिकं असली ना, असा पाऊस झाला की मुळग्या उतरल्या म्हणते.
ए नारळावरनं बघाय, नारळावरनं बघ, नारळ
त्याला पाणी व्हायला लागलं बाबा.
एवढ्या लांबनं नाही दिसत र. नारळावरनं सगळ्या बुंद्यावरनं पाणी येते.
बुंद्यांवर नाही, ते ह्याच्यावरनं ती काय हे बुडका बघ की नारळाचा.
बुंदाच की मग.
हा मग ते होय.
हा
तुला जरा तर डोकं उशिरा ट्यूब लागते काय रे डोक्यात तुझ्या?
खाली पिशवी
अरे ते आपल्याला आंब काढायसाठी केलंय ना? आ, मग ते वल्यात खेळायला आहे का?
कोरडी होती पण जवळ टाकली.
खोड्याच लय करायच्या.
काय ते नाही.
गेला पाऊस, कशाचं काय, लय आनंदी झालतो पण पाऊस तर गेला.
हा हे चला आंबा काढवानी.
झाला आता 2-4 राहिले ते, त्याच्यासाठी गप्पा बस.
<laughs>
आता काय, आता ही मोसमी पाऊस आहे का नाही, ह्याने लगे रानात मोसमी म्हणलं, मोसंबी लगेचच
मोसंबी.
लाकडं लागते सगळे.
ह्या रानात बघ, ह्या लगेचच सगळं दिसते ती. आता फक्त मागच्या पावसाने रस्त्यावर दिसत होती का नाही, आता रानात दिसते ती.
पहिल्या पहिल्या पावसाने नाही दिसत, आता दिसत.
रानात मोसमी पाऊस पडला की रानात लगेच सगळं दिसते ती.
लागतला 2-3 पाऊस पडला का लगेच मग सगळ्याला येत.
हा नाही, आता एवढ्या पावसात बघ की हिरवा द्याट दिसायला चालू होता.
आता 2-3 दिवस नाही उघडत ते असं.
2-3 दिवस आहे का? पडू दे की अगं, पाऊस तर पाहिजे की.
पावसाशिवाय काय करणार?
हा, लय नाही बरं का पाऊस अजून, कुठं पाणी पण नाही झालं.
पाऊस काय तर जीवाचा पाणी असलं की थोडी घामाशिवाय जीवात जीव नसतो.
हा,
बोरचं पाणी कमी आलं, विहिरीचं कमी आलं, माणसाच्या जीवात जीव नसतो. म्हणजे लय आले ते कमी.
पाणी यंदा कमी झाले ती पण. हम्म, गेल्या वर्षी पाऊस नसल्यामुळे पाणी कमीच आहे ते यंदा.
पाऊसच नाही गेला वर्षी, कुठे पाऊस होता? स्टार्टिंगला फक्त एक दोन फडाका झालेला आठवत होतं, पण पाऊसच नाही.
नाही, बरोबर आहे.
गेल्या वर्षी नव्हता, यंदा लय पाऊस आहे.
म्हणते ते मग आता पडला पाहिजे बघ, शेतकऱ्यांचं चांगलं होईल ग.
पडतो पडल्याशिवाय राहणार नाही. दोनच दरवर्षी पाऊस नाही देऊन दुनियाला काय करायचं?
हो, तेवढं आहे. <laughs>
एक वर्ष कमी आलं, दुसऱ्या वर्षी भरपूर असतो.
भरपूर पडलाच पाहिजे.
गट्टू, तो लगेच चिखल आणला का? आणि ह्याला वल्यात किती बस वाटायला लागलंय.
इथंच यायचा होता पण आपण असल्यामुळे त्याला लाग झाला नाही.
नाही नाही नाही, ती वल्यातच बसते आता. त्याच्या उष्णता लय आहे ना त्याच्या अंगात.
हम्म.
बघ, पावसात बसून सुद्धा किती लागतात ते. बारीक धार चालू झाली.
कुत्री कशाला बघते तिकडे लागला तरी झालं.
पावसात आहे तो, सगळीच कुत्री पावसात आहे पहिल्या पावसात.
हा.
आणि आई, वास किती येते ग पहिल्या पावसात?
माती वास येतो.
मातीची वास भाजल्यावर किती येते. गट्ट गप, लांबची नाही घेतली तरी कुत्री गप. सगळी पावसात खेळते ती तो तिकडं.
सगळी मजा आली त्यांना.
हा.
आता घुसारीच उड्या मारायला लागली.
सगळे उड्या मारते ती. एक हो किती आहे.
हा.